जळगावातील बोगस जन्म दाखल्यांच्या प्रकरणांची चौकशी सुरू आहे. जळगावात बांगलादेशी घुसखोरांचा संशय असल्याचं आता व्यक्त होतंय. बनावट दाखले तयार करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. जळगाव तहसीलदारांच्या नावानं बनावट सह्या देखील करण्यात आलाय.
याच्या याच्याबद्दल काही माहिती म्हणजे परसे काही नाही आहे आणि या हे एक बेसिक दोन ऑफिस इंटर ऑफिसमध्ये जो दाखले का येणं जाणं आहे त्या त्याच्या अनुषंगाने पुढील पुढील ज्यावेळी पोलीस याच्यामध्ये म्हणजे डिटेल तपासणी करणार आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये लक्षात येणार आहे की नेमकी काय प्रकरण होता, काय याच्यामध्ये प्लॅनिंग होता नाही होता वगैरे, ते सगळं पोलीस तपासमध्ये समोर येणार.
फेब्रुवारी महिन्यामध्ये साधारणतः अठरा तारखेपासून ते अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान आमच्याकडे अचानक त्या दाखल्यांचा रश आला तहसीलदार यांच्या आदेशाच्या. तर त्याच्यामध्ये एकूण पन्नास दाखले आले. त्याच्यामध्ये एकोणपन्नास हे जन्माचे होते आणि एक मृत्यूची नोंद होती, असं आम्हाला त्याच्यात ते कळालं. मग मला थोडी सहीची शंका आल्यावरती मी ती फेर तपासणीसाठी काउंटर चेकसाठी तहसीलदार मॅडमला त्यातले काही सॅम्पल दाखवले की मला थोडी शंका वाटते, कारण नेहमीचं बघण्यात आहे, सही थोडीशी मला हे वाटली म्हणून मी त्यांच्याकडे तपासणीसाठी पाठवले ते. बाकी जी पूर्ण यादी आम्ही तयार केलेली आहे ती आता डिपार्टमेंटतर्फे टिपणी करून आम्ही ती तहसीलदार मॅडमकडे पुढच्या प्रकरणाच्या तपासणीसाठी आम्ही पाठवणार आहोत.